गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर खरं तर हा व्हिडिओ मी रविवारीच काढलेला आहे, पण टाकायला थोडा लेट झाला आहे, त्याच्यामुळे सॉरी. तर कुठे चाललो आहे आम्ही? तर आज त्यांचा गावावरून फोन आला होता की तुमच्या मलाच खास फोन आला होता की तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे आणि तू ये, मुलांना सुट्टी आहे तर रविवारी. तर मला कळेना काय सरप्राईज आहे. तर पहा, सरप्राईज असं होतं की आमच्या झाडाला हे आलेलं पहिलंच फणस होतं. अजूनही भरपूर छोटे छोटे लागलेत, पण हे सगळ्यात मोठं फणस होतं आणि ते शनिवारी गळालं होतं, खाली पडलं होतं. आम्हाला काही अंदाज नव्हता ते पिकलं आहे की नाही पिकलं, पण आत्यांना पण आता ते पहिलंच फळ आलं आहे, एवढं मोठं झालं आहे आणि ते गळाले, मग त्यांना असं वाटलं की हिलाच बोलावं. हिने मी खरं तर ते झाड फणस खायला आणलेलं होतं आणि त्या फणसाची जी बी होती ना ती लावून मी ते झाड तयार केलं आणि ते त्या फणसाच्या झाडाला हे पहिलं फळ आलेलं आहे. तर तुम्हाला तर माहीत असेल, जेव्हा आपण एखादं झाड लावतो आणि त्याला जे पहिलं फळ येतं ना ते खाण्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. पण पहा, ते काही फणस आम्हाला कापत नव्हतं, कदाचित कच्चंच असावं ते. तुम्हाला काय वाटतं, कच्चंच असावं? बघा, एक पण गर नाही आहे त्याच्यामध्ये, दिसत नाही, पूर्ण असंच कापसासारखं दिसले आणि कापायला तुटत नव्हतं म्हणून नाही का अण्णांनी अक्षरशः दगडाच्या मदतीने त्याचे दोन भाग केलेत. मी पण शेवटी न राहून स्वतःला काही आ मन आवरे ना कापायचं फणस, आणि स्वतः लावलेले झा झाडाला आलेलं पहिलं फळे आणि तो आनंद मला मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही की मला किती आनंद झाला होता. आणि मी खूप क ताकदीने त्याला क कापण्याचा प्रयत्न करत होते, पण खरं तर ते कच्चंच होतं बहुतेक. तुम्हाला कसं दिसतंय, कच्चंच असावं. तर एक गर मला सापडला, मी पाहत होते का काढून. एवढ्या मोठ्या फणसामध्ये काही गर दिसत नव्हते म्हणून तसं खरं तर आम्ही सगळेच खूप नाराज झालो होतो, कारण ते फणस एवढं फणस कापण्यासाठी आम्ही एवढं लांब गेलो होतो गावाला. आणि आत्यांनाही असं वाटलं की हिने लावलेलं झाड आहे, त्यामुळे हिच्याच हात शुभ हस्ते या झा फणसाचे हे हो हो म्हणजे नाही का कटिंग हो असं त्यांना वाटलं, म्हणून त्यांनी एवढं आनंदाने बोलवलं. पण त्यामध्ये काहीच नाही निघल्यामुळे सगळे नाराज झालो आम्ही आणि खूप प्रयत्न करतोय खोलायचं. तुमच्याकडे आहे का फणसाचं झाड? तुम्हाला आवडतं का फणस खायला? ते पण मला कमेंट करून सांगा. खरं तर कोकणी लोक हे फणस फार छान कापतात, आपल्याला काही आयडिया नसते, कारण आपल्याकडे जे येत नाहीत ते फळं जास्त. कोकणाच्या लोकांना पूर्ण सराव असतो, ते एकदम सरसर सुरीने असं पूर्ण त्याचे गर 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 बाजूला काढतात आणि आपल्याला खायला देतात का आपण गेल्यावर, आपण फिरायला गेल्यावर बरे सगळेजण फणस खातातच तिकडे गेल्यावर, कारण फणस तिकडे स्वस्त पण असतो आणि भरपूर पण असतात. तर ते आपल्याकडे ते झाड असं म्हणूनच खरं तर मी झाड लावलं होतं. मला आवडतात फळांची झाडं लावायला, मी सगळी झाडं लावलेत फळांची, फक्त ॲपल आपल्याकडे येत नाही म्हणून तेवढं मी लावलं नाही ॲपलचं झाड. तर बघा, शेवटी सगळ्यांचेच थोडे थोडे करून सगळ्यांनीच त्या फणसाचा पूर्ण असा कापून कापून त्याचे छोटे छोटे भाग केले, पण घर काय आता आम्हाला दिसलेलेच नाही आहेत. ते शेजारच्या मावशी सांगतायत की नाही ते कच्चंच होतं, त्यामध्ये घर नाही आहे ना का तुम्ही आतबत बसू. पण आम्हा मुलांनाही आणि आत्यांनाही काही चेन द्यायना, त्यांनाही असं वाटत होतं की अरे असेल आतमध्ये घर, आणि त्यांची आशा काही संपतच नव्हती. ते पूर्ण त्याला खुलून खुलून प्रत्येकजण एक एक चाकू घेऊन खुलून खुलून पाहत होते की आहे की नाही त्याच्यामध्ये घर.
पण हे बघा, एवढ्या मोठ्या फणसामध्ये ना फक्त चार ते पाच गर निघले. तेवढ्यात आमच्या आत्यांची जीवश्य मैत्रीण आलेली आहे, सख्खी शेजारीन. आणि आत्यांनी पण लगेच एक गरचा तुकडा त्या मैत्रिणीला दिला खायला, तर त्यांनी पण खाल्ला. आणि त्या म्हणत होत्या, अगं खूपच घाई केली तोडायची, कापायची, तर तोडलं नव्हतं ते, आम्ही पडलं होतं, सांगितलं त्यांना. मग म्हणून म्हणल्या नाही नाही तीन चार दिवस ठेवायला पाहिजे होतं. पण खरं तर काय उपयोग झाला नसता, कारण त्यामध्ये गरज नव्हते. सुट्टीच्या निमित्ताने चला गावा गावाकडे एक राऊंड पण झाला आणि फणस फणसाने केलेली फजिती तरी कशी आम्हाला अनुभवायला मिळाली असती. अशी आमची या फणसाने फजिती केली पूर्णपणे. एवढं मोठं फणस आणि तीन चार घर निघले, त्यामुळे आम्ही खरंच खूप नाराज झालो होतो. पण असो, आम्ही लावलेल्या झाडाला, म्हणजे मी लावलेल्या झाडाला पहिलंच फणस होतं ते आलेलं. आणि असं तीन चार जरी आत घर निघले असले तरी मी तसं आम्ही समाधानी आहे, कारण अजून भरपूर फणस लागलेत झाडाला. पहिलं फळ नाहीतरी असंच असतं, असे बरेच जण म्हणतात की पहिलं फळ कच्चंच असतं. आणि आत्यांचा माझ्यावर फार स्पेशल जीव आहे, त्यांनी लगेच एक घर सापडल्यावर मला दिलं आहे खायला. मी खाऊन पाहिले व्हिडिओ काढता काढता, पण काय ते मनाला असं समाधान देत नव्हतं, कारण ते गोडच लागत नव्हतं, काहीतरी टेस्ट त्याची वेगळीच होती. आणि सगळे मिळून त्या फणसाचे असे तुटून पडले आणि बरेचसे भाग करून त्या फणसाला खुलून खुलून पाहत होते. व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि नवीन असाल तर subscribe करा. चला बाय.